तुम्ही शेती करायला लागला आणि तुमची आज एकदम अचानक अशी काय भावना झाली की स्वाभिमानी शेतकरी संघटनेला या खटाव तालुक्याला देणगी स्वरूपात तुम्ही आज आम्हाला 10,000 रुपयाचा चेक दिला, हे देण्यामागचं कारण सांगितलं शेतकऱ्यांना तर बरं होईल.
मी गेली 3 वर्ष ऊस उत्पादित करीत आहे आणि <clears throat> गेल्या वर्षी 3200 माझा ऊस गेला, त्याच्या आधी 3000 गेला, पण या वर्षी मात्र 3500 म्हणजे तसा भरपूर दर मिळालेला आहे. त्यामुळं मला प्रत्येक टनामागं 300 रुपये वाढ मिळालेली आहे आणि माझा 230 टन आत्ताच गेलेला आहे. अजून माझा 2.5 एकर शिल्लक आहे. म्हणजे मला या वेळेलाच जवळजवळ 75,000 रुपये जादा मिळाले. त्यातला मी 10,000 फक्त संघटनेला दिला आणि हे केवळ मला मिळालेले 75,000 या संघटनेमुळे मिळालेले आहे. त्यामुळे मी माझ्या मनापासून, कुणीही मला सांगितलं, अगदी अनिल भाऊ आम्ही दररोज असतो, पण तरी सुद्धा त्यांनी न बोलता सुद्धा मला माझं योगदान द्यायचं आहे म्हणून मी स्वयंस्फूर्तीने हे 10,000 रुपये संघटनेला देऊन केलेले आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी Anil भाऊ आगे बढो,
विजय असो. Raju Shetty, हम तुम्हारे साथ हैं.
ज्या गावचा सुपुत्र माननीय श्री अनिल भाऊ आणि पहिल्यांदा अशा ठिकाणी सन्मान होतोय, तर माझं गाव एका सरसेनापती प्रतापराव गुजरांचं गाव, ज्या छत्रपती शिवरायांचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी स्वतःच्या शिराचं बलिदान दिलं, असा महात्म्य लाभलेला भोसरे गाव आणि त्याच गावचं मी सेनापती म्हणून आज या उंबर्डे गावच्या सुपुत्रासाठी, शेतकऱ्याच्या कैवारासाठी, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी आम्ही अहोरात्र झटतोय आणि मला नक्की त्याचा अभिमान आहे की मी एका चांगल्या माणसासाठी काम करतोय की जो माणूस तळागाळामध्ये पिचलेल्या लोकांच्यासाठी अहोरात्र झटतोय आणि अशाच गावामध्ये आमच्या ह्या सगळ्या जसं इतिहासामध्ये जी माणसं चांगली काम करायची, स्वराज्यासाठी झटायची, त्यांच्यासाठी काहीतरी एक बिदागी म्हणून त्यांना मानाचं कडं, मानाचं काहीतरी देऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करायचं. अशा धर्तीवर या तालुक्यामध्ये राबणारी जी माणसं आहेत ती ज्या ह्या पिचलेल्या शेतकरी वर्गासाठी काम करतायत आणि त्याचा सन्मान करायचा आहे म्हणून हा जो काय तुमचा डोक्यामध्ये विचार आला त्यासाठी मी उंबर्डेकरांना मनापासून धन्यवाद देतो. कारण कसं आहे, जो विजय होतो त्याचा सगळ्याच जण सत्कार करतात, त्याचा सन्मान केला जातो, पण त्या विजयाच्या पाठीमागे जे राबणारे मंडळी असतात ते राबणाऱ्या मंडळींचा ज्या पद्धतीत सन्मान व्हायचा असतो तो होत नसतो. परंतु तुम्ही ते जाणलं आणि ते जाणून तुम्ही आज हा सन्मान केला. खरं तर अनिल भाऊ आजचा हा उद्यापनाचा दिवस आहे. बऱ्यापैकी गणेशनी सांगावा आधीच आला असेल, घरनं सांगावं असेल लवकर या, तुमचा एक पाय हित आहे आणि दुसरा पाय घरात आहे. नक्की ऐकायचं कोणाचं? की सांगायकडे आपलं चालत आहे, फायद्याचं तर आहे, पण घरी गेलं तर परत काव मिळायचं. ज्या बिचारीनं उद्यापन केलंय ते उद्यापन बी आपल्यासाठीच केलंय. खरं तर आज त्यांनी खरं पोटभर जेवायला त्यांना संधी होती. गडी आज इकडं आलते म्हणजे आपलं मस्तपैकी जेवायचं होतं, पण त्या बायका कधी तर आपल्याला सोडून कधी मालकाला सोडून जेवत नाही. आणि खरं तर त्यांचा आता तोटा होणार आहे. आजचं जेवण चांगलं असणार आहे, अगदी खीर असेल काय असेल, आणि त्या जेवणामध्ये गडी गेल्यावर काय ढिला बोलत नाही, तो बघणार नाही तुला किती राहिले. पण त्या बिचारीने नेहमी आपल्या मालकाचं चांगलं व्हावं, आपलं कुटुंब चांगलं व्हावं म्हणून हे सगळं उपास तापास करत असतात. आणि आजचा हा दिवस जो उद्यापनाचा दिवस गाठून आज तुम्ही हा कार्यक्रम घेतला. खरं तर आमच्याबरोबर आलेली सगळी सहकारी मंडळी अगदी.